आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून शिरीषचंद्र मुर्मू यांनी काल तीन वर्षांच्या कालावधीसाठी पदभार स्वीकारला. डेप्युटी गव्हर्नर पदावर बढती मिळण्यापूर्वी मुर्मू रिझर्व्ह बँकेचे कार्यकारी संचालक होते. डेप्युटी गव्हर्नर म्हणून शिरीष मुर्मू हे नियमन आणि अंमलबजावणी विभाग, सरकारी विभाग आणि बँक विभागाचा कार्यभार पाहतील. तेलंगणा राज्य निवडणूक आयोगानं ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद प्रादेशिक मतदारसंघ निवडणुका स्थगित केल्या आहे. उच्च न्यायालयानं मागासवर्गीयांना आरक्षण वाढवून बेचाळीस टक्के करण्याचा अंतरिम स्थगिती आदेश काल जारी केला. निवडणूक आयोगानं आवश्यक राजपत्र अधिसूचना मंजूर करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थगित केल्या आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या तेवीस तारखेपासून नियोजित होत्या. नागपुरात चोवीस बाय सात पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जलकुंभांचं बांधकाम सुरू आहे. यातील काही जलकुंभांचं काम अद्याप पूर्ण व्हायचं आहे, तर काहींचं काम पूर्ण होऊनही पाणी पुरवठ्याचे ट्रायल सुरू करण्यात आलेले नाही. या संदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज प्रशासनाला विचारणा केली. प्रकल्पाच्या कामाचाही त्यांनी आढावा घेतला. मतदार यादीत नाव असलेल्यांना मतदान करण्यासाठी ओळखीचा पुरावा म्हणून मतदार ओळखपत्र किंवा इतर बारा पर्यायी ओळखपत्रांपैकी कोणतंही एक सादर करता येईल, असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं राज्य शासनाच्या वतीनं अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येतो आहे. त्याअंतर्गत विदर्भ साहित्य संघाच्या वतीनं उद्या अभिजात मराठी आणि आजचे वास्तव या विषयावरील परिसंवादाचं आयोजन करण्यात आलंय. विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात संध्याकाळी पाच वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची यावर्षी सातशे पन्नासावी जयंती आहे. त्या अनुषंगानं खासदार सांस्कृतिक महोत्सवात ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. त्यासाठी गायन, वादन, नृत्य आणि अभिनय याकरता विद्यार्थ्यांच्या निवड चाचणीची द्वितीय फेरी बारा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत श्रीमती दादीबाई देशमुख हिंदू मुलींची शाळा महाल इथं होणार आहे. वर्ग तिसरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना यात सहभागी होता येईल. दादासाहेब उपाख्य रासू गवई स्मारकाचं उद्घाटन तीस ऑक्टोबर रोजी अमरावती इथं होणार आहे. उद्घाटनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती उपस्थित राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.